आज मी तुमच्याबरोबर ड्रायफ्रूटचे लाडू शेअर करत आहे. याचे दोन महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत. त्यातलं पहिलं कुठलं, तर हे जे लाडू मी तयार करते याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची साखर किंवा गूळ याचा वापर करणार नाहीये, तरी सुद्धा छान गोडसर अशा पद्धतीचे हे लाडू होणार आहेत आणि घरगुती पद्धतीने तयार केलेला तुपाचा आपण याच्यासाठी वापर करणार आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे लाडू मी तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल करून देत आहे. कसं होतं, पौष्टिक तर सगळ्यांनाच वाटतं की खावं, पण बाजारात आपण ज्या वस्तू विकत आणतो त्याच्यावरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावरती, माझ्या पूर्ण प्रोसेसवरती अगदी डोळे झाकून विश्वास ठेवू शकता आणि विश्वासानं हे लाडू खरेदी करू शकता. चला तर आता हे लाडू कसे करायचे ते पाहूयात. सगळ्यात अगोदर मी गॅस ऑन केलेला आहे आणि तुपात आपल्याला सगळे पदार्थ भाजायचे, पण त्याच्या अगोदर सुद्धा इथं आपण खसखस घेतलेली आहे. ही आपल्याला फक्त कोरडी भाजून घ्यायची आहे. तर एक मोठा चमचा भरून आपण खसखस घेतलेली आहे. छान लालसर अशी ही भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता छान लालसर अशा पद्धतीने आपण ही खसखस भाजून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण तूप टाकून घेतोय. कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलेले. जशी आवश्यकता वाटेल तसं तूप टाकायचं. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे. तूप जास्त गरम करायचं नाही, हलकं असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकायचे. सगळ्यात अगोदर बदाम 1 कप भर. काय होतं, तूप जर जास्त तुमचं गरम झालं असेल तर ड्रायफ्रुट्स पटकन त्याच्यामध्ये करपण्याची शक्यता असते, मग त्याच्यामुळे आपल्या लाडूंची चव बदलते. तर त्याच्यामुळे थोडंसं सोमट तूप झालं की त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हलके असे हे बदाम रोस्ट झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपण 1 कप अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेला काजू टाकून घ्यायचा आहे. सेम तशाच पद्धतीने हलका असा रोस्ट करून घेऊ. कढईतलं तूप आता संपलेलं आहे, तर त्याच्यामुळे आता याच्यामध्ये आणखीन 1 चमचा तूप टाकून घेते. एकदम खूप जास्त तूप टाकायचं नाही. काय होतं, तूप जरी चांगलं असलं खाण्यासाठी तरी सुद्धा कुठल्याही पदार्थाचं जे प्रमाण आहे ते ठराविक असतं, एका लेवलपर्यंत असतं. तर त्याच्यामुळे बेताबेतानं तूप टाकायचं. आता याच्यामध्ये मी टाकत आहे पिस्ता, पाव कप पिस्ता आणि पाव कप अक्रोड.
1 चमचा तूप आणि अशा पद्धतीनं इथं मी थोडंसं लांबसडक असं हे खोबरं खिसून घेतलेलं आहे, टाकून घ्यायचंय. अर्धा कप घेतलेले हे. लांब खिसलं ना ते म्हणजे दिसताना छान दिसतं लाडूमध्ये. हे पण खूप जास्त करपवायचं नाही, हलकं असं भाजून घ्यायचंय. हे लाडू करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जसं की मी ही तर प्रत्येक गोष्ट भाजलेली आहे, पण ही प्रत्येक गोष्ट भाजत असताना कंटिन्युअसली माझा गॅस चालू नव्हता. कढई जर खूप जास्त तापली तर मी गॅस बंद करायचे, जेणेकरून ह्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहावं. कारण की ड्रायफ्रूट जर थोडेसे करपले गेले तर लाडूची चव पूर्णपणे बदलेल. तर त्यामुळे तुमच्या हिशोबानं गॅस चालू बंद चालू बंद करायचा आहे. खोबरं तुम्ही बघू शकता अगदी हलकं फुलकं असं ते गरम करून घेतलेले, रंग बदललेला नाहीये. आता आपण काय करतोय, अर्धा चमचा तूप घेतोय आणि याच्यामध्ये पाव कप भोपळ्याच्या बिया आणि पाव कप हे मगज बी, तर हे सुद्धा छान असे भाजून घ्यायचे. भोपळ्याचे बी आणि मगज बी भाजत असताना काय करायचे, लो फ्लेम वरती भाजायचे आणि अशा पद्धतीने ते छान फुलले पाहिजेत. आता हे दोन्ही मस्त असे फुललेले काढून घेऊयात. आता जे काही ड्रायफ्रुट्स आपल्याला टाकायचे होते ते सगळे आपण भाजून घेतलेले आहेत. आता मेन महत्त्वाचा पदार्थ, आपण जसं की मी म्हटले की साखरही टाकणार नाही आणि गुळही टाकणार नाही, तर त्याच्यासाठी इथं मी ही ओली खजूर घेतलेली आहे आणि इथं मी सीडलेस म्हणजे ज्याच्या आतमधल्या बिया काढून घेतलेल्या असतात ती खजूर घेतलेली आहे अर्धा किलो. आता ही आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. आता सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमचा तूप टाकून घेतोय, टाकून घेऊयात. इथं सुद्धा आपण गॅसचा जो फ्लेम आहे तो लो ठेवलेला आहे आणि हळूहळू हे मेल्ट होतं, फक्त हे होण्यासाठी थोडासा वेळ जास्त जातो. आपली खजूर आता इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची झालेली आहे. तर आता आपल्याला याच्यात काय करायचंय, आपण हे जे सगळे भाजून घेतलेले किंवा ड्राय रोस्ट करून घेतलेले इन्ग्रेडियंट होते ते टाकून घ्यायचे आणि छान व्यवस्थित असं हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस आता मी बंद करून घेते. इथे आपण जी कढई वापरलेली आहे ती आपल्याला थोडीशी कमी पडते, तर काय करते, कढईतलं हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका ताटात ट्रान्सफर करून घेऊयात.
आता सध्या हे सगळं गरम आहे, तर हलकं असं याला आपल्याला सोमोट होऊ द्यायचंय, म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला हे सगळं एकत्रित करता येईल, एकजीव करता येईल. आता याची कृती तर मी सरळ सरळ तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे, त्याच्यामुळे ज्या गृहिणींना वेळ असतो त्या अर्थातच घरी तयार करू शकतात, पण ज्यांना वेळ नाहीये पण खाण्याची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी मी ही संधी त्यांना उपलब्ध करून देतेय की मी माझ्या स्वतःच्या हाताने तयार केलेले हे ड्रायफ्रूटचे लाडू तुमच्यासाठी सादर करत आहे. आपण काळ्या मसाल्याच्या बाबतीत सुद्धा असंच केलं होतं. काळ्या मसाल्याबरोबर आपण खूप सगळे पदार्थ विकले, खूप छान असा रिस्पॉन्स त्याला मिळाला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची सुद्धा कृती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली होती. त्याच्यामुळे ज्यांना शक्य होतं त्यांनी काळा मसाला घरी तयार केला आणि त्यांचा फीडबॅक कमेंटद्वारे मला कळवला. त्याचबरोबर ज्यांनी माझ्याकडनं मसाला घेतला त्यांनी सुद्धा तो मसाला घरी ट्राय केल्यानंतर मला तसा फीडबॅक दिला की खूप छान अशा पद्धतीचा होता. तशाच पद्धतीचा प्रतिसाद या ड्रायफ्रूटच्या लाडूला सुद्धा तुम्ही देताल आणि आपण कसं म्हणतो, तुमची जी काही अपेक्षा आहे त्या अपेक्षेला मी सुद्धा उतरेल, कारण की तेवढ्याच मन लावून असे मी हे लाडू तयार करतेय. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं हे सगळं मी एकत्रित करून घेतलेलं आहे आणि आता जवळजवळ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, याचे लाडू वळवून घेणार आहेत. आता लाडू तुम्हाला किती मोठा करायचा आहे, किती छोटा करायचा हे तुमच्या हिशोबावर, पण मला असं वाटतं हा ड्रायफ्रूटचा लाडू आहे आणि याच्यामध्ये खूप सगळे ड्रायफ्रूट्स आपण वापरलेले, त्याच्यामुळे थोडासा छोटाच धरायचा, कारण की फुल ऑफ एनर्जी असा हा लाडू आहे. आपला हा पहिला लाडू तयार झालेला आहे, मस्त दिसतोय आणि अगदी परफेक्ट असं प्रमाण, परफेक्ट अशी कृती आहे ही. तर सेम अशाच पद्धतीनं राहिलेले लाडू देखील वळवून घेते. तर इथं आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असे हे लाडू दिसतायत, बघताच क्षणी खाण्याची इच्छा होतीये. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. साखर गूळ याचं टेन्शन नाही, नॅचरली जो गोडवा आहे तो याच्यामध्ये ऍड केलेला आहे, पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे वाट कशाची पाहताय, जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करा आणि हे लाडू ऑर्डर करा.